येवला येथे कर्जमुक्त शेतकऱ्यांची यादी द्या अशी मागणी करत शिवसेनेने नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसमोर ढोलबजाव आंदोलन केलं. शासनानं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, मात्र त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. झोपी गेलेल्या शासनाला जाग आणण्यासाठी शिवसेनेतर्फे आज येवलामध्ये नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसमोर ढोलबजाव आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांना दीड लाखांपर्यंत कर्जमाफी जाहीर केली असून येवला तालुक्यातील किती शेतकरी या कर्जमाफीमध्ये बसले आणि त्यांना लाभ झाला की नाही, तसेच थकीत कर्जदार किती आहेत, या संपूर्ण शेतकऱ्यांची तसेच कर्जमुक्त शेतकऱ्यांची यादी द्या अशी मागणी याप्रसंगी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली. याप्रसंगी संभाजी पवार, झुंजारराव देशमुख, राहुल लोणारी, दीपक भदाने, अमित अनकाईकर, छगन आहेर आदी हजर होते. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख झुंजार देशमुख यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
कर्जमाफी मंजूर केली, मान्य केलेली आहे, परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफ होत नाही. त्या कारणानुसार शिवसेनेने जिल्हा बँकेकडे ज्यांचे कर्ज माफ झाले त्यांची यादी मागणी केलेली आहे आणि सरकारने जी आकडेवारी दिलेली आहे ती चुकीची असल्या कारणाने उद्धव साहेबांनी या ढोलनाद ताशानाद जिल्हा बँकेसमोर आणि जे क राष्ट्रीयकृत बँक आहे त्यांच्यासमोर कर्जमाफीसाठी ही ढोलनाद चालू केलेला आहे.
News reporter Santosh Batav, S nine media, Yeola.